लय मोठ्या चिलाप्या आल्या. हे बघा, हे बघा, भरपूर आहे चिलापी. होय, लय माल आला. तर भावांनो आलेलो आहे आपण, आपला मित्र पण आलेला आहे बघा. तर हे असं इथं पिंजरा आहे, दोरी पाहू शकताय तुम्ही. तर फेल गेलेला आहे. तर आपला पहिला पिंजरा काय फेल गेलेला आहे. आता आपण चाललेलो आहे दुसऱ्या पिंजऱ्याकडे. तर पाहूया आता दुसऱ्या पिंजऱ्यात काय माल लागतो का नाही. हे बघा थर्माकोल. हे पण फेल गेलेला आहे. आपले भरपूर पिंजरे, पण जादा जादा नाही दाखवणार, जेवढे होत आहे तेवढे दाखवणार आणि video लय मोठा होतो. तर याच्यात पापलेट मासे आलेले, चालट बोलतात काय जण, पापलेट बोलतात. इंस्टाग्रामला video सोडले होते, तर काही नाही चपटी बोललेले, काही नाही चमक्या बोललेले. तर हे असे दोन मासे आलेले याच्यामध्ये. अशा क्वालिटी एकदम खतरनाक अशी आहे. तर जाऊया आता पुढल्या पिंजऱ्याकडं. तर आता ह्यो आहे पुढला पिंजरा. तर बघूया आता याच्यात माल लागतो का नाही. पकडली दोरी आता. आहे का रे? याच्यात आहे माल. तर बघा. तर भावांनो आपल्याला असे एवढे चिलापे निघलेले आहे, होडीत पाहू शकता तुम्ही. तर आपण एक चिलापी टाकणार आपल्या मित्राला बघा, आपल्या होडीवरच बसेल राहतो ते. तर भावांनो आपल्याला ह्या साईडला काही जादा मासे लागलेले नाही. आपण चाललो आता दुसऱ्या साईडला. पिंजरे आपण हातरून ठेवलेले. तर पाहू शकता तुम्ही आपल्याला थोडासा माल लागलेला आहे. ही चालट जी आहे ती याच्या खाली गेलेली असणार आहे, पोतड्याखाली. तर पाहू शकता तुम्ही असं एवढाच लागलेला आहे, जादा नाही लागलेला. तर भावांनो पिंजरा, होय लय माल आला.
तर नवीन थर्मोकॉल बघू आता किती मासे लागतात किती नाही लागत. हे पण फेल गेलं का? गबाळातलं पिंजरा भावांनो, कांडी घासातलं. तर इथं बहुतेक निघायचं काय माल. बघा 4-6 चिलापे आलेले आहे याच्यात पण. तर भावांनो भरपूर असं गबळ आहे आणि आलेलं पिंजऱ्याच्या कडेला. हे बघा गबाळात माल निघतो जादा. अरे लय मोठ्या चिलापे आल्या. हे बघा, हे बघा भरपूर आहे चिलापे आलेले आहे याच्यामध्ये. आणि आपल्याकडे एवढे चिलापे साचलेले. तर काढायचं कसं बघा चिलाप्या, ती वरची दोरी सोडायची, ती दोरी बांधायला तिथून काढून घ्यायचं आले. पिंजरा काढून झाल्यावर मस्त बांधायचं परत आणि व्यवस्थित जागेवर द्यायचं टाकून या पद्धतीने. एवढे मासे गावलेले आपल्याला आता. उचल. अरे बा फाफडा निघाला, फाफडा माल आलेला आहे याच्यात. समजा 3 चिलापे आले तर मग फाफडा आलेला आहे. फाफडा क्वालिटी बघा, फाफडा चिलापीची क्वालिटी. तर भावांनो काय आलेलं आहे, चिलापीचा सीजन यंदा संपलेला आहे. थंडीमुळे चिलापी पण ज्यादा काही गावत नाही. आपण आता गार लागतं म्हणून उन्हात आलेलो आहे. त्यात माल पण नाही भरपूर भेटला आपल्याला, असं एवढाच भेटलेला आहे. फाफडा चिलाप्या 2-3 भेटलेले आहे. तर फाफडा थोडेसे बारीक पण जादा निघलेले आहे. मी आता लास्ट पिंजरा दाखवणार भावांनो तुम्हाला, कारण की माल पण काय भरपूर असा काय लागत नाही. तर हे लास्ट पिंजरा आहे, काही निघत नाही काय नाही आहे ना माल आहे याच्यामध्ये. तर हे बघा भावांनो, याच्यात पण 3 चिलाप्या निघलेले आहे फाफडा साईजच्या. तर video इथं एंड होणार आहे. तर video कसा वाटला का?